सत्तेसाठी धावाधाव, मंत्रिपदाची भलतीच हाव, पक्षनिष्ठेचा आणतात खोटा आव, गुहागरचे भास्करराव. एकीकडे हे महाशय लोकांच्या दिसण्यावरून टीका करतात आणि दुसरीकडे आम्ही विचारांची लढाई लढतो हे तोंड वर करून सांगतात. एवढंच नाही तर हे साहेब मनात आलं की डायरेक्ट दोन गटांमध्ये दंगली पण घडवून आणतात. मग यांच्या इगोपायी लोकांची डोकी फुटली तरी हे पर्वा करत नाही.
म्हणजे घरोघरी जाऊन गावागावात भानगडी कशा करायच्या ह्या भास्कररावांनी शिकवलेल्या आहेत.
या साहेबांनी एक दोन नाही तर तब्बल नऊ खात्यांची मंत्रीपदं उपभोगली, पण तरीही विकासाच्या नावाने कायम बट्ट्याबोळच होता.
काम त्यांचं दिसतच नाही आणि जी कामं झालीत ना तिथे खड्डे पडले. आता आमच्या इथे समुद्रावर तीनदा कामं झालेत, पास झाले, पण प्रत्येक वेळे तो काम पावसात गेलेला आहे वाहून. मग तुम्ही जर व्यवस्थित काम केलं तरच तो राहणार आहे ना, म्हणून टीका होते.
हे महाशय एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जेव्हा पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले तेव्हाच यांनी आपल्या मतदारसंघातील तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं. आता त्या तरुणांचे केस पिकले, पण रोजगार काही मिळाला नाही.
काही तरुणांना त्यांनी कामधंदा लावलेले नाही आहे. सगळे वे- म्हणजे मोठे वयस्कर मुलं वगैरे आहेत वया इथं आलेली, त्यांनी एकही मुलं कामाला लावलेलं नाही, तर ती सगळी मुलं घरी बसून आहेत. त्यांनी एकही मुलाला कामाला लावलेलं तर पुढे विकास झाला असता ना मुलांचा तरी.
मतदारसंघाच्या विकास कामांकडे आणि जनतेच्या प्रश्नांकडे सपशेल डोळेझाक करणाऱ्या या महाशयांनी फक्त आपल्या मुलाच्या शाही लग्नासाठी चाळीस हजार लोक बोलवली, पाच लाख स्क्वेअर फुटाचा हॉल घेतला आणि बावीस हेलिपॅड तयार करून कोट्यवधींची उधळपट्टी केली. अहो आमदार साहेब, एवढा पैसा जर तुम्ही एखाद्या विकास कामात वापरला असता तर नक्कीच कित्येक सामान्य नागरिकांचं आयुष्य सुधारलं असतं. पण सत्तेचं लालूच असणाऱ्या या आमदार साहेबांना जनतेचं दुःख कसं कळणार? एकीकडे हे आमदार साहेब स्वतःच सत्तेसाठी हपापलेत आणि दुसरीकडे हेच जनसामान्यांच्या नावावर विधिमंडळात जाऊन गळा काढतात. असे हे महाशय आता पुन्हा मतं मागण्यासाठी आपल्या दारात येणार आहेत. तेव्हा मंडळी, या गळे काढू माणसाच्या गळ्यात आमदारकीची माळ घालायची की त्याला कायमचं घरी बसवून त्याचा आवाज बंद करायचा हे तुम्हीच ठरवा.